नमस्कार मित्रांनो, आणि महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींसाठी एक अतिशय वाईट बातमी समोर आलेली आहे. तर पहा, लाडक्या बहिणीवर आता पहिली कारवाई होणार आहे. खात्यावरची रक्कम जी जमा झालेली आहे ती पुन्हा सरकारमध्ये जमा होणार आहे. या ठिकाणी वीस लाख महिलांना या ठिकाणी धक्का बसलेला आहे. तर अशी एक मोठी आता बातमी समोर येत आलेली आहे. तर काय आहे ती बातमी सविस्तरपणे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी ऋतिक आणि तुम्हाला तर माहीतच आहे आपली फक्त एकच साईट, MARATHI SITE. तर राज्य शासनाने चर्चेत लाडकी असलेली ब लाडकी बहीण योजना राज्यातील महिलांना आर्थिक व सामाजिक समानता आणण्यासाठी राबवण्यात येत आहे. तर या योजनेद्वारे पंधराशे रुपये मानधन त्यांच्या बँकेत खात्यात जमा करण्यात येत आहे. या ठिकाणी आता सरकारने आता या राज्य सरकारने योजनेमध्ये निकषाची भाषा सुरू केल्याने राज्यातील महिलांमध्ये असुरक्षितता निर्माण झालेली आहे. चुकीच्या पद्धतीने या योजनेचा लाभ घेतलेल्या मालाच्या खात्यावरून थेट रक्कम सरकारी तिजोरीत जमा केली जात आहे. तर या ठिकाणी आत्ता आत्तापर्यंत डिसेंबर महिन्यापर्यंत सहा हप्ते त्यांच्या बँक खात्यात जमा झालेले आहेत. या योजनेद्वारे राज्यातील महायुती सरकारला निवडणुकीत मोठा फायदा झाल्यानंतर त्यांचे सरकार स्थापन झाले. आता लाडकी बहीण योजना व वादाच्या भोवरात अडकलेली आहे. राज्य शासनाने आता अयोग्य पद्धतीने या योजनेमध्ये लाभ घेतलेल्या महिलांना अपात्र ठरवण्याचा निर्देश संबंधित विभागाला देण्यात आलेला आहे. त्यामुळे आता महिलांच्या मनात मनामध्ये असुरक्षिततेची भावना निर्माण झालेली आहे. तर क या ठिकाणी कोणत्या लाडक्या बहिणींना फा फटका बसणार आहे पहा. लाडक्या ब राज्यातल्या आत्तापर्यंत अडीच कोटीपेक्षा जास्त महिला योजनेत पात्र झालेल्या आहेत. लाडक्या बहिणींना योजनेमध्ये लाभ घेणाऱ्या महिला तसेच त्यासोबत नमो शेतकरी महासन्मान योजने योजनांचा लाभ घेणाऱ्या महिला या योजनेमध्ये अपात्र ठरवण्यात येणार आहे. नमो शेतकरी महासन्मान योजनेमध्ये महिलांना जवळपास वर्षाला अठरा हजार रुपये मिळण्यात येत. तर या योजनेमध्ये अंतर्गत मिळणारे सहा हजार आणि डी बी टी हस्तांतरित एकूण रक्कम वजा करण्यात येणार आहे. तसेच ज्या महिलांचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त अशा पण महिलांना या ठिकाणी या योजनेत अपात्र ठरवण्यात येणार आहे. महत्त्वाचे म्हणजे पहिला दणका धुळे जिल्ह्यातील लाभार्थ्याला बसले आहे. तिथे ते एका एका लाभार्थी बँकेच्या बँक खात्यावरून थेट साडेसात हजार रुपये सरकारी तिजोरीत जमा करण्यात आलेले आहेत. याचा परिणाम असा आहे की राज्यातील जवळपास वीस लाख महिलांच्या बा याबाबत या ठिकाणी क कात्री लावण्यात येणार आहे. तर या ठिकाणी हे तर झालं, पण या ठिकाणी सर्वच ला लाभार्थी महिला या ठिकाणी घाबरलेल्या आहेत. तर यांना घाबरायची गरज नाही, कारण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत लाभ घेतले घेतले लाडक्या बहिणींना ज्यांनी सर्व निकष योग्य केलेले आहेत अशा महिलांना घाबरण्याचं काहीच कारण नाही. पण ज्यांनी एकाच वेळी दुहेरी लाभ घेतला, त्यांनी चुकीच्या पद्धतीने आधार व बँक खाते जोडून लाभ घेतला आहे, अशा महिलांना मात्र त्यांच्या पैशावर पाणी सोडावे लागणार आहे. ही अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी अशा आपल्या ठिकाणी आत्तापर्यंत आलेली आहे. जी ज्यांनी ज्यांनी पर पर आत्तापर्यंत जे लाभ घेतलेला आहे त्यांनी आत्ताचे पैसे सर्व सर्व आपल्या खात्यातून लवकरात लवकर काढून टाकावे, म्हणजे जेणेकरून तुमचे पैसे जे आहे ते सरकार जमा होणार नाहीत. माहिती आवडली असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या मराठी साईटला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.